लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अहमदनगर लोकशाही बचाव मंचच्या वतीनं निर्भय बनो सभेचं आयोजन माऊली सभागृहात केलं गेलं. या सभेमुळे नगरकरांना निश्चितपणे प्रेरणा मिळणार आहे. देशामध्ये लोकशाही जिवंत राहणं आवश्यक आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य अबाधित राहणं देखील गरजेचं आहे. त्यासाठी नगरकरांनी मोठ्या संख्येनं या सभेला हजर राहण्याचं आवाहन मंचच्या वतीनं किरण काळे यांनी केलं. लखनौ आणि नांदेड विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे हे अध्यक्षस्थानी असणार आहेत. तर ही सभा सर्वांसाठी खुली आहे. प्रवेशासाठी कोणताही पास आवश्यक नाही. विविध क्षेत्रातील घटकातील नागरिक या सभेसाठी हजर असणार आहेत. सध्या ठिकठिकाणी राज्यात निखिल वागळे, ॲडव्होकेट असीम सरोदे, डॉक्टर विश्वंभर चौधरी यांच्या निर्भय बनोच्या सभा पार पडतायत. या सभांना नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. तर वागळे यांच्या नगर शहरातील सभेकडे देखील नगरकरांचं लक्ष लागलंय. या विचारमंचचे विचार ऐकण्यासाठी नगरकरांनी मोठ्या संख्येनं हजर राहावं असं आवाहन मंचच्या वतीनं प्राध्यापक डॉक्टर बापू चंदनशिवे, दीपक ससाणे, इंजिनियर सुजित क्षेत्रे, देवराम शिंदे, विलास उबाळे, अनिस चुडीवाला यांनी केलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.